उपवासासाठी आज आपल्याला उपवासाचा मेदूवडा बनवायचा आहे. तर या मेंदूवड्यासोबत आपल्याला एक खास चटणी देखील बनवायची आहे. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपल्याला मेंदूवडे बनवायचे आहेत. नमस्कार, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. तर उपवासाचा मेदूवडा बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी भगर घेतलेली आहे. भगर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आणि अशा पद्धतीने आता आपण एकदम बारीक असं याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर भगरीचे पीठ आपल्याला एकदम बारीक असं काढून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आता आपल्याला 1.5 वाटी भगरीचं पीठ घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते बटाटे आपल्याला यामध्ये किसून घालायचे आहेत. अद्रक किसायची जी किसणी असते छोटीवाली, त्याने मी किसून यामध्ये बटाटे घालणार आहे. बटाटा किसल्यामुळे सर्व एकसारखा होतो. दोन्ही बटाटे मी किसून घेतलेले आहेत. जाडसर असा कुटलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आपल्याला यामध्ये पाव वाटी. जिरे टाकलेले आहेत आपण अर्धा चमचा. मीठ टाकायचे आपल्याला चवीनुसार. तर या ठिकाणी मी उपवासाचं मीठ टाकत आहे, म्हणजे शेंदे मीठ. त्याचबरोबर 2 मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत यामध्ये आपल्याला. आणि आता आपल्याला हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला बटाट्यामध्येच हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी बटाट्यासोबत या पिठाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पण पीठ आपलं थोडंसं कोरडं आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकत आहे. तर पाव वाटी आपण या ठिकाणी गरम पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं छान पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला उपवासाची एक खास चटणी तयार करायची आहे. तर या ठिकाणी आपण पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यावरील मी छिलका काढलेला आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाव वाटी ओलं नारळ घेतलेलं आहे.
2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आपल्याला यामध्ये.
त्याचबरोबर मीठ टाकायचे आपल्याला चवीनुसार.
2 ते 3 चमचे आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर मिक्सरमध्ये आता आपल्याला ही चटणी एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे.
तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त अशी स्मूथ अशी आपली ही उपवासाची चटणी तयार झालेली आहे.
आता आपल्याला या चटणीला तडका देऊन घ्यायचा आहे. तर तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम केलेलं आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये तीळ टाकलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण या ठिकाणी जिरे टाकलेले आहेत. दोन्हीही छान तडतडलेले आहेत. आता तिळाचा आणि जिऱ्याचा तडका आपल्याला चटणीवरती द्यायचा आहे. एकदम मस्त अशी आपली ही उपवासाची चटणी तयार झालेली आहे.
तर एक 10 मिनिट झालेले आहेत आणि आपली भगर छान फुललेली आहे. आता आपल्याला याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर हाताला आपण थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हातावरती अशा पद्धतीने आपल्याला याचा छोटासा मेदूवडा तयार करून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांना हातावरती मेदूवडा करण्यासाठी जमत नाही, त्याला गोल असा आकार देता येत नाही, त्यासाठी आपण एक दुसरी पद्धत बघणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी आपण भजे तळण्याचा जो झारा असतो त्या झाऱ्याला आपण थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यावरती आता आपल्याला हे मेंदूवड्याचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. आतमध्ये आपल्याला याला होल करून घ्यायचं आहे. झाऱ्यावरती वडे केल्यामुळे एकदम गोल असा आकार येतो. ज्याला हातावरती वडे जमत नाहीत त्यांनी झाऱ्यावरती देखील करू शकता. आता आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला एक एक करून वडे सोडून घ्यायचे आहेत. जे झाऱ्यावरती वडा केलेला आहे ते मी तेलात सोडत आहे. तुम्ही बघू शकता एकदम इझिली हा झाऱ्यावरून निघालेला आहे.
तर आणखीन 2 वडे मी यामध्ये सोडून घेणार आहे. तेलामध्ये जेवढे मावतील तेवढेच वडे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, जास्तही टाकायचे नाही.
तर तेलामध्ये वडा टाकल्याच्या नंतर चमचा न लावता आपल्याला याला असंच तळू द्यायचं आहे थोडा वेळ. जेव्हा हे तेलावरती तरंगतील तेव्हा आपल्याला याची बाजू बदलून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला छान क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत. तर गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवा. हे भगरीचे मेंदू वडे आहेत. भगरीमध्ये बिलकुल चिकटपणा नसतो. जर तेलामध्ये तुमचा वडा विरघळत असेल तर तुम्ही गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी हाय करा. हाय फ्लेमवरती थोडासा तळू द्या. त्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे ती लो करा आणि लो फ्लेमवरतीच तळून घ्या नंतर. त्यामुळे तुमचा जो वडा आहे तो तेलामध्ये विरघळणार नाही, छान तळला जाईल. तर एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. गोल्डन रंगावरती छान आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर झाऱ्यावरील जे वडे आहेत ते मी तळून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आता आपल्याला हाताने तयार केलेले जे वडे आहेत ते देखील मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही हे वडे करू शकता.
तर एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे आपले हे उपवासाचे मेंदूवडे तयार झालेले आहेत. रंग देखील खूप सुरेख असा आलेला आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत.